जामखेड येथे ख्रिसमस नाताळ मोठ्या आनंदात साजरा. रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त पद्मभूषण डॉक्टर रजनीकांत आरोळे ग्रामीण आरोग्य प्रकल्प जामखेड येथील सभागृहात आज रेव्हरंड डॉक्टर शोभाताई आरोळे यांनी सर्वांना शांतीचा संदेश दिला. येशू ख्रिस्ताची प्रेरणा घेऊन आरोळे परिवाराच्या वतीने निराधार, वंचित, गरीब महिला व रुग्णांसाठी गेल्या 50 वर्षापासून अविरत सेवेचे निस्वार्थपणे काम चालू आहे. यावेळी संपूर्ण जगाला सध्या शांतीची गरज आहे. तो सर्व धर्म समभाव टिकून राहिला पाहिजे म्हणून सामूहिक प्रार्थना घेण्यात आली. तसेच विविध खेळाच्या माध्यमातून एकतेचा संदेश देण्यात आला. खेळांमध्ये महिला, शालेय विद्यार्थी यासह CRHPच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी उपस्थित मधुकर आबा राळेभात, अजय कोठारी, विकी घायतडक, THO doctor Borade, Sunil Jawale, doctor Ranjit Raut, प्राचार्य श्री राऊत सर्व मान्यवर स्वागत करण्यात आले. जयेश कांबळे यांनी प्रास्ताविक केले तर अभिजित कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित सर्वांसाठी मिष्टान्न भोजनाची सोय करण्यात आली होती. जामखेड प्रतिनिधी रमेश
जो आहे, विशेष करून सर आणि विद्यार्थी, तुम्ही सगळ्यांनीच आपण सहभागी व्हायचे. तो जिथं गॅरेजच्या पलीकडे आपला जो बोर्ड आहे ना CRHPचा, तर त्या पटांगणामध्ये खेळाचा कार्यक्रम होणार आहे. साधारण 15 मिनिटांनी आपण तो सुरू करूया. Thank you Shobhatai, thank you very much.
सर्वांना thank you, आभारी. सर्व आले आणि ह्या नाताळ आणि हे नवीन वर्ष सुखाचं जाऊया आणि खरंच चांगलं काम करा सर्वांनी आणि शांतीने राहा. Thank you.